नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे चौथे अधिवेशन व गौरव पुरस्कार वितरण सोहळा भव्य दिमाखात संपन्न. नाशिक प्रतिनिधी गोविंद सोनवणे. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन भारत सरकार नोंदणीकृत यांच्या वतीनं दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय चौथे अधिवेशन व गौरव पुरस्कार वितरण सोहळा प्रभू श्रीरामचंद्रजींच्या पुण्यभूमी तपोवन नाशिक येथे लक्ष्मीजी मंगल कार्यालयात मोठ्या थाटामाटात पार पडला. प्रमुख उपस्थिती या अधिवेशनास माननीय खासदार ब्रिगेडियर श्री सुधीरजी सावंत, सैनिक मित्र अध्यक्ष डी ए एफ निंबाळकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय शिरीष जाधव, डीवायएसपी नाशिक, तक्रार प्राधिकरणाचे रमेश चंदा, रोटरी क्लब अध्यक्ष navy Mumbai, Delhi court legal adviser advocate Sanjay Kustwar तसेच नाडीतज्ज्ञ डॉक्टर वाणी यांची मु डॉक्टर वाणी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. Delhi court legal adviser advocate Sanjay Kustwar तसेच नाडीतज्ज्ञ डॉक्टर वाणी आदी मान्यवर उपस्थित होते. फेडरेशन नेतृत्व या कार्यक्रमाचे नेतृत्व राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष राम घरत, महासचिव राजेंद्र मोरे, राष्ट्रीय सचिव वाल्मिक जाधव, राष्ट्रीय प्रभारी आंबा गोंदकर, राष्ट्रीय संपर्क प्रमुख अर्जुनराव आदमाने, राष्ट्रीय संघटक पप्पू शेख, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यशवंत शिरसाट, महिला उपाध्यक्षा कामिनी पाटील, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सोनवणे, प्रभारी सुधा मोरिया, कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट प्रणाली साळुंके तसेच पोपटराव अधिक पाटील व रावसाहेब जगताप उपस्थित होते. सत्कार व गौरव. प्रमुख पाहुण्यांचा व फेडरेशन पदाधिकाऱ्यांचा सत्कार राष्ट्रीय व महाराष्ट्र कमिटीच्या वतीनं करण्यात आला. यावेळी दत्तात्रय नवले, दीपक मराठे, नितीन देवरे, गोविंद सोनवणे, पंकज जैन, सुधा मोरिया, राहुल आहेर, उगले दादा आदींच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. गौरव पुरस्कार विजेते विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या समाजसेवकांना शाल, श्रीफळ, ट्रॉफी व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये माजी सैनिक मनोहर पाटील जळगाव, माया हिम्मतराव धोटे वाशिम, विश्वास शिवाजी जाधव देवळा, ॲडव्होकेट विशाल किसन जाधव नाशिक, डॉक्टर जनार्दन कृष्ण पगार नांदगाव, कृष्णा कैलास पाटील जळगाव, अश्विनी दिलीप अग्रवाल संभाजीनगर, लक्ष्मण उत्तमराव नवले मराठवाडा, समीर राजाराम पाटील देवळा नाशिक, विनायक नेमू दरंदले, अहिल्यानगर, नंदराज सूर्यवंशी, मालेगाव नाशिक, अनिलदादा जाधव, उत्तर महाराष्ट्र, प्रशांत सोनवणे, मालेगाव, प्रवीण साहेबराव कराळे, यवतमाळ विदर्भ, अरुण दत्तात्रय नवले, नाशिक, डॉक्टर सुभाष विष्णू वाणी, नाशिक, डॉक्टर उमाजी मॅडम, आयुर्वेद, पुणे. विशेष उल्लेख, हरिभक्तपरायण सौ अलका डोंगरे, नाशिक जिल्हा महिला ग्रामीण अध्यक्षा यांचा वाढदिवसही याच ठिकाणी साजरा करण्यात आला व त्यांचा सन्मान शाल, बुके व नियुक्तीपत्र देऊन करण्यात आला. महत्त्वाचा ठराव, राष्ट्रीय कमिटीच्या वतीनं एक ठराव मंजूर करण्यात आला, ज्यामध्ये फेडरेशनमध्ये गरीब जनतेची सेवा करण्यास अपात्र ठरलेल्या पदाधिकाऱ्यांना कार्यमुक्त करून त्यांच्या जागी नवीन व कार्यक्षम पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्याचा निर्णय घेण्यात आला. कार्यक्रम संचालन, सूत्रसंचालन ज्ञानेश्वर माऊली सोनवणे, प्रस्तावना यशवंत शिरसाट, पुरस्कार्थींची नावे राम घरत, आभार प्रदर्शन वाल्मिक जाधव. सकाळच्या सत्राचा समारोप राष्ट्रगीताने तर सायंकाळच्या सत्राचा समारोप पसायदानाने करण्यात आला.
सैन्यासाठी व सैनिकही आमच्यासाठी धावून येतील अशी अपेक्षा करतो. यानंतर आदरणीय ॲडव्होकेट प्रांजलीताई साळुंके व त्यानंतर आपले आशिष जाधव साहेब बोलणार आहेत. ॲडव्होकेट.
आनंद झालेला आहे. आज मुंबईहून मी आलो आणि मुंबईहून आल्यानंतर त्याच्या आमच्या अनेक सैनिक संघटनेत होते, तेही भेटले. आणि आज विशिष्ट असं आहे वैशिष्ट्य की पूर्ण देशातनं लोक आलेले आहेत. त्यांचं सर्वांचं स्वागत, अभिनंदन. आणि अशाच प्रकारे त्यांनी जे काम हातात घेतलं आहे, सर्व लोकांचा सन्मान करायचा, सेवा करायची मदत करायची हे अत्यंत चांगलं काम प्रत्येक जण आपण संघटनेचे सभासद जे आहेत ते करत आहात. आदर्श ठेवून आपण ते केलेलं आहे, ते पुढे चालवलं पाहिजे आणि मुलींना सुद्धा सैन्यात येण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे.
एक अत्यंत सुंदर अशा उपक्रमात या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या चांगल्या कार्यक्रमात त्यांनी आम्हाला बोलवून आम्हाला मान सन्मान दिलेला आहे, त्यासाठी मी त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आपण ज्यावेळी आता आपल्या मॅडमनी सांगितलं, वकील मॅडमनी, की मानवी अधिकार, मानव अधिकार ज्यावेळी आपला असतो त्यावेळी त्याचे बाजूला कर्तव्याची याची जाणीव ठेवून आपण काम केलं समाजामध्ये तर नक्कीच आपले जास्त कौतुक होईल. कौतुक होताना पाहिलं आपण तर अनेक मान्यवर इथे आले होते, तर आपण शाल श्रीफळ देऊन त्यांचा आपण गौरव केलेला आहे. तर मित्रांनो, फक्त शाल श्रीफळ म्हणजे गौरव नाहीये, तर त्यामागे त्यांचे कष्ट आहे, त्यांची मेहनत आहे, त्यांचा त्याग आहे आणि त्यांनी समाजासाठी निष्पक्ष केलेलं काम काम त्यांचा गौरव.
सध्या शेतकऱ्याला कोणत्याही मालाला भाव नाही. शेतकरी भाग घेतला तर त्या आत्महत्या कमी थांबणार नाही, पण कमी तरी होते. कारण शेतकऱ्याच्या मालाला कांद्याच्या बाबतीत जर पाहिलं आता आज रोजी आपण तर कांदा निर्यात बंदी, कांद्याचं संपूर्ण संपूर्ण व्यवस्थापन शेतकऱ्यांचं कोलमडलं. कारण बाहेर जो माल जातो तो माल जायचा बंद काही काळ बंद केला आणि माल बाहेर न गेल्यामुळं आणि पहिली जी लिंक होती माल बाहेर जायची ती सरकारने तोडल्यामुळं शेतकऱ्याला कांद्याला भाव मिळत नाही. पण त्याच्या मालाला भाव न मिळाल्यामुळं त्याची अवस्था बाहेर झालेली आहे. आज आपण सगळं शून्य माणसा.
मदत लागेल ती मी स्वखर्चाने करण्याची माझी तयारी आहे. फक्त त्यांनी ग्रीन सिग्नल द्यावा. तसा मी सक्षम आहे, छोटा माणूस आहे पण सक्षम आहे. बस एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिवेशन चौथं आहे आणि या जागतिक मानवाधिकार फेडरेशन यांच्या माध्यमातून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं. समाजाचं काही ऋण आहे आपल्यावरती आणि त्याची परतफेड करण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
टीमच्या पद्धतीने माझे स्वतःचे चाळीस बेचाळीस लोक पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करतात. मी स्वतः राजकीय याच्यात पण काम करतो. माझ्या पद्धतीने मला जे होईल, माझ्या टीमकडनं जे होईल ते मी समाजकार्य करण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला सगळ्यांनाही अशी विनंती करतो, आता आपण जो काही गुजरातचा विमान हादसा पाहिला असेल त्याच्यावरनं कोणाला काही लक्षात आला असेल.
गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुलवेची ताती वरू कळीसी आला.
बोलायचं नाही, कारण मला वेळ मिळाला दोन मिनिटं. भाऊसाहेब ते म्हणले जातो एक मिनिट, पण ते काय बोलावं. तर थोडक्यात तर थोडक्यात इतकं सांगू इच्छित. खाली बसलेल्यांना मी विनंती करेन की एक दोन मिनिटं मला वेळ मिळाला आहे.
नागरे जी ने जो संगठन बनाया है उसमें आप सभी लोग अपना भाग दे रहे हैं कि बहुत समय निकाल करके अपना जो यहाँ आ रहे हैं, बहुत बड़ी बात है. लोग तो बहुत हैं, बातें भी बहुत करते हैं, लेकिन अपने घरों में बैठे रहते हैं, काम वही करते हैं जो निकल के घर से बाहर आते हैं. आपके बीच में राजेंद्र आर्य जी एक ऐसा काम कर रहे हैं.
त्या प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, प्रत्येकाने ओळख दिलेली आहे. त्या सर्व व्यासपीठावर सांगितलेलं आहे, वेळ झालेली, महत्वाची त्यामुळे आपण दुपारच्या सत्रात जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या संदर्भामध्ये आपल्याला ती चर्चा करायची आहे की आपण दुपारी करणार आहोत. तर मान्यवरांना लांब जायचं पडलं, कामात जायचं पडलं, महत्वाचं काम सोडून कोणी आलेले आपल्या ठिकाणी या मंत्री पण आलेले आणि आमदार पण आलेले, त्यांचे चार पाच पाच मिटिंग आहेत. आपण सर्व सर्व क्षेत्रात काम करत असताना जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन भारत सरकार नोंदणीकृत संस्था ही चार वर्षापूर्वी आपण रजिस्ट्रेशन केली होती आणि आपल्या संस्थेमध्ये आतापर्यंत मी बघत आलेलो आहे की आमच्याकडे असली चाळणी लावण्याचा प्रयत्न असतो. चाळणी जो समाजसेवा समाज कार्यामध्ये समाज करत नसेल, समाजसेवा करत नसेल, अशा पदाधिकाऱ्याला आमच्या फेडरेशनमध्ये कोणती जागा नसती. कारण जनतेची सेवाच ही ईश्वरी सेवा झालेली. देव कोणी बघितलाय? माणसातलाच, तुमच्यातलाच तुम्ही देव आहात, तुम्ही सर्व काही आहात. परंतु आपण ज्या लोकांची सेवा करतो त्या लोकांची आपण चांगल्या पद्धतीने सेवा केली पाहिजे. आपल्याकडं तिकडे सावंत साहेब मुंबईहून आलेले आहेत, त्यांनी ज्या महत्वाच्या गोष्टी सांगितल्या त्या आपल्या सर्वांना कळल्या. तसेच आपल्या मॅडम आहेत प्रवीण साळुंके, लिगल ॲडवायझर आपल्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन मध्ये आहे. काही लोकांना असं वाटतं की जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन नेमकं काय? मित्रांनो, आपल्या राष्ट्रीय मानव अधिकार आयोग हा केंद्र सरकारचा पॅनल आहे. मानव हक्क आयोग हा मुंबईचा महाराष्ट्र शासनाचा पॅनल आहे. अनेक प्रवासी गेले, काही जण काचा फोडला, काही जण खिडकीत थुंकलं, परंतु आमची फेडरेशन, आमचे काही पदाधिकारी आहेत, ते जुने पदाधिकारी राजेंद्र मोरे आहेत, वाल्मिक महाराज आहेत, काम करत आहेत, आत्माने साहेब आहेत, अनेक पदाधिकारी आमचे जुने आहेत. जसे आमचे ज्ञानेश्वर मुकदम आहेत, अनेक वेळा मदत करतात, फेडरेशनला सहकार्य करतात, राजेंद्र मोरे मदत करतात.
शांततेत सगळ्यांनी.
भारत सरकार अधिकृत अशा नावाचा उल्लेख केलेला आहे आणि माऊलीच्या नियमानुसार हळूहळू ढाळे ढाळे भारत सरकार अधिकृत अशा नावाचा उल्लेख केलेला आहे आणि माऊलीच्या नियमानुसार हळूहळू ढाळे ढाळे.
विश्व सूर्य पाहू गोदेवांची आळी अनवरत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.